नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आमच्या इथल्या हडपसर गावातील राम मंदिरामध्ये जाणार आहोत. खूप सुंदर असं डेकोरेशन केलंय, तुम्ही बघू शकता. लाइटिंग खूप छान अशी केलेली आहे आणि आतमध्ये जाऊन आपण काय पाहणार आहोत, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा शेवटपर्यंत, काय तुम्हाला पाहायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर नक्की करा. इकडे बघू शकता, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. जय श्रीराम पूर्ण फुलांनी लिहिलेलं आहे, पाहू शकता. आणि खूप सुंदर अशी राम, लक्ष्मण, सीता आणि त्याचबरोबर छोटीशी अशी हनुमानची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता इकडे. खूप छान अशी आहे. अयोध्येमध्ये तर आता रामलल्लांची मूर्ती तर आता प्रतिष्ठापना केलीच आहे आणि त्याचबरोबर सगळीकडे राम मंदिरांमध्ये अशा प्रकारे खूप छान डेकोरेशन होतं. आता आमच्या इथं जे आहे ते अशा प्रकारच्या रांगोळ्या सगळ्या काढल्या होत्या, तुम्ही बघू शकता इकडे. खूप सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या. इकडे बघू शकताय श्रीराम आणि सीतामाई यांचं लग्न झालेला असं खूप छान अशी रांगोळी आहे. त्यानंतर राम, लक्ष्मण आणि सीतामाई हे सगळे वनवासासाठी निघालेले आहेत, अशा प्रकारची रांगोळी आहे. इथं पूर्ण तुम्हाला रामायण पाहायला मिळणार आहे पूर्ण या रांगोळ्यांमध्ये, बघू शकता तुम्ही. त्यानंतर अशा प्रकारे जे हरिण दिसलं होतं जे, तर तो एक सीन इथं दाखवलेला आहे. जटायूचे ज्यावेळेस पंख छाटले गेले तर तो एक सीन दिसतोय आपल्याला इथं. त्यानंतर शबरी आहे जी तिने जी रामासाठी बोरं जी दिली होती राम आपल्या घरी आल्यानंतर, तर तो एक सीन आहे, बघू शकता. सगळ्यात मोठा दास जो आहे श्रीरामांचा तो म्हणजे हनुमानजी. त्यानंतर लंका दहन बघू शकताय. त्यानंतर इकडे बघू शकताय समुद्रामध्ये श्रीराम सेतू करण्यात आला होता, त्याच्यावरती पूर्ण श्रीराम असं लिहिलं होतं आणि त्यामुळे ते जे दगड होते ते एकदम वरच्यावर तरंगत होते पाण्यावरती. त्यानंतर हनुमानजींनी उचललेला द्रोणगिरी पर्वत, त्याचप्रमाणे रावणाचं दशाननाचं वध केलेला होता श्रीरामांनी. अशा प्रकारे खूप सुंदर सुंदर रांगोळ्या होत्या आणि या सगळ्या रांगोळ्या ज्या काढल्या होत्या इकडे पाहू शकता. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ महिला मंडळ आयोजित हा कार्यक्रम होता आणि खूप छान अशा रांगोळ्या सगळ्यांनी काढल्या होत्या. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.